हाय हॅलो नमस्कार. तर बघा प्लॉट खरबुजाचा कसं झाला आहे ते तर तुम्हाला दाखवते मी पूर्ण. तर आता हा प्लॉट काढण्यासाठी आलेला आहे आणि हा प्लॉट दिला आहे पण आज आज एक तारीख नवीन वर्ष, इंग्रजी नवीन वर्ष, तर हा प्लॉट आज दिला आहे बघा एकोणीस रुपये पंचवीस पैसे असा रेट. तर बघा आता पूर्ण प्लॉट दाखवते तुम्हाला. तर ही साईज झाली, काही ठिकाणी मोठे पण आहेत, काही ठिकाणी छोटे पण आहेत, पण मीडियम साईज म्हणलं तर एक किलोच्या आसपास, एक किलोच्या वर पण आहेत भरपूर असे झालेले. आणि माल पण भरपूर आहे, पण पानाच्या खाली पूर्ण झाकलेला आहे, त्यामुळे काही दिसून येत नाही. तर बघू शकता छान असं कलर आणखी वरून नाही आलेला, पण माल असाच घेतला जातो. त्याच्यानंतर पिकून वगैरे त्याच्यावर नंतर प्रक्रिया करून विक्रीसाठी नेतात व्यापारी लोक. तर व्यापाऱ्यांनाच दिलेला आहे हा माल, कारण विक्री कुठे किंवा कसं करतात ते आपल्याला माहीत नसतं, त्यासाठी व्यापाऱ्यांना द्यावा लागतो माल. मग ते व्यापारी जी किंमत ठरवतील त्यानुसार मग आपल्याला माल द्यावा लागतो शेतकऱ्यांना. तर आलेला आहे रेट वीसपर्यंत जावा असं वाटत होतं, वीस तरी व्यापाऱ्यांनी काय वाढवला नाही, मग एकोणीस रुपये पंचवीस पैसे असा रेट ठरवला. आणि आता दोन चार दिवसामध्ये नेतील प्लॉट, दोन तीन दिवसामध्ये. तर बघा छान अशी नवीन वर्षाची छान अशी गोड बातमी मिळाली आज. आणि त्यामुळे मग इथं देवाला ठेवण्यासाठी मी एक खरबूज घेतलं होतं बघा, छान असं मोठं बघून तोडलं, शेतातल्या देवांना पण ठेवले. आणि नंतर मग आमचं ग्रामदैवत नीलकंठेश्वर नीलकंठेश्वर महाराज यांना ठेवण्यासाठी मग एक तोडलं होतं छान. तर बघा खूप छान वेट झालेले आहेत सगळे खरबुजाचे, दीड किलोच्या आसपास हे असेल मग मे बी एक किलोच्या एक किलोच्या पुढची रेंज चांगली होती आणि त्यापेक्षा छोटे पण काही असतील. तर बघा एक कापलं होतं जरासं हे झालेलं. तर बघा छान असा रंग पण आलाय, काही म्हणजे काहीच पिकले होते. आणि आज जास्त शेतात काम नव्हतं तरी पण बघा आत्यांचं सारखं काही ना काही काम चालू होतं. तुरी काढलेल्या होत्या, मग लगेच त्याची डाळ करायची जी प्रक्रिया असते ती चालू होती आत्यांची. त्यासाठी त्या तुरी वगैरे धुवून पोतड्यामध्ये ठेवून त्या भिजण्यासाठी ठेवत होत्या. बघा छान अशा गावरान टाईपमधल्या तुरी आहेत लहान लहान. ते त्यांचं चालू होतं, बसत नाहीत कधीच, खूप खूप म्हणजे खूप कष्ट करतात आमच्यासाठी तरी. तर बघा शेतातलं नंतर नर्सरीमधले भरपूर काम होतं आणि मग तसंच शेतातून आलो नीलकंठेश्वर मंदिरात. तर उशीर झाला होता, अंधार झाला होता संध्याकाळी सहा साडेसहाच्या टायमिंगला मग गेलो असेल, सात सात वाजले असेल फार थोडेफार कमी. तर बघा मंदिरामध्ये आलो छान असं.
छान असं बघा देवाचं दर्शन वगैरे घेतलं. शिवलिंग स्वयंभूलिंग असं मंदिर आहे. चिंचोली बार्शी लातूर रोडलाच आहे मंदिर हे. तर देवाला पण खरबूज वगैरे छान ठेवून नंतर बाहेरच्या पण देवांना छान असं नारळ वगैरे फोडला. आणि त्यानंतर घरी येऊन आज एक तारीख होती, एक जानेवारी. आत्या आणि नानांच्या आधार कार्डवरची बर्थ डेट, कारण अगोदर त्यांच्या जन्मतारीख माहीत नव्हते, त्यामुळे एक टाकलेली आहे. म्हणलं असं एक तारीख होती, त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करूया म्हणलं छोटासा, त्यामुळं मग नानां केक वगैरे आणायला सांगितला होता. छान असा केक कापून त्यांचं बर्थडेचं सेलिब्रेशन केलं. तर बघा ह्या छोट्या छोट्या गोष् गोष्टीच असतात ज्या परिवारामध्ये आनंद निर्माण करतात. त्यासाठी मग आणला होता केक, साधाच केक आणला होता नानांनी. खरं तर आईस केक आवडतो म्हणलं आज आईस केक खायला भेटेल, पण काय साधाच भेटला, मग काय त्याच्यातच आनंद मानला. आणि शिव बघा किती उत्साही होता केक खाण्यासाठी. नंतर छान असं मग केक बर्थडे सेलिब्रेशन झाला आणि त्यांना मग ओवाळून वगैरे छान केक, त्यांचा सोमवार असल्यामुळे ते त्यांनी केक खाल्ला नाही, मी फक्त मग असं हे केलं. तर शिव बघा मस्त केक खात होता. त्याच्यानंतर काही दोन तीन फोटोज काढले गडबडीत, खूप रानातून यायला पण लेट झाला होता त्यामुळं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. भेटू अशा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.